खर तर शिक्षकाचा दर्जा शिक्षकांच्या संपर्कात राहणारे विद्यार्थी आई वडिलांच्या जेवढ्या सानिध्यात राहत नाही तेवढा वेळ ते आपल्यामध्ये घालवतात. आणि म्हणून आपल्याला वडील आईनंतर दुसरे गुरु ही समाजाने उपाधी त्या ठिकाणी दिली. आणि जुन्या काळामध्ये तर शिक्षक हा समाजाचा एक आदर्श घटक त्या ठिकाणी मानला जायचा. मला असं वाटतं की आज आम्ही ती पद कायम ठेवू शकलो नाही. आणि म्हणून निर्माण झालेली आहे शिक्षण हा 2.5 लाख मुलं त्या जिल्हा परिषदला शिक्षण घेतात आणि 2.5 लाख विद्यार्थी जवळपास खाजगी शाळांमध्ये. पण मला कधी कधी मी जाहीर भाषणात बोलतो की शाळांमध्ये सुविधा नाही, मुलांना शिक्षणाकरता शाळा नाही, खोली नाही. जी शाळा खोली बांधली जाते काही दिवसात ती शाळा गळायला लागते, काही दिवसामध्ये ते खालून तिची फरशी उठायला लागते. मग जो ग्रामसेवक गावामध्ये किंवा जो सरपंच आहे किंवा शिक्षक आहे यांचं घर का नाही गळत, यांच्या घरामध्ये फरशी का नाही गळत, हे सगळं शाळांच्या बाबतीमध्ये का होतं? याचा देखील सगळा प्रश्न हा आम्ही आमच्या मनाला विचारण्याची गरज आहे. जी काही यंत्रणा हे काम करते ती त्या सर्वांकरता हा विषय महत्वाचा आहे. आणि म्हणून आमच्या सगळ्या शिक्षकांसमोर एका पिढीला घडवण्याची जबाबदारी आहे. आज दरवर्षी तुमच्या सगळ्यांच्या हाताखाली 2.5 लाख विद्यार्थी त्या ठिकाणी येतात आणि खाजगी शाळांमध्ये 2.5 लाख विद्यार्थी. या 2.5 लाख विद्यार्थ्यांच्या घडवण्याची जबाबदारी ही आपल्या सगळ्या लोकांवर आहे. पण आपण सगळे लोक पाहता की खरोखर या शिक्षण पद्धतीमध्ये आम्ही लोक या मुलांना तेवढं शिक्षण देऊ शकतो का? आपण बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी मांडल्या, मी त्याचा सविस्तर त्या ठिकाणी बोलणार आहे. 5,000 रुपयाचं जर काही आपण साधी अनुदान त्या ठिकाणी देतो, त्याच्यात वाढ आवश्यक आहे. निश्चितपणे पालकमंत्री आल्यानंतर डीपीडीसीच्या माध्यमातून आपण वाढ करण्याचा 100% प्रयत्न करू. इलेक्ट्रिकल शहरातलं लाईट व्यवस्था हे सगळं मी सुरुवात केलं. आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये आपण जर डीपीडीसीच्या माध्यमातून सगळ्या शाळांना सौरवट केल्या तर सगळ्यात मोठा विजेचा पैसे भरायचा विषय आमचा हा ठिकाणी संपून जातो. आणि ही केंद्र सरकारची योजना आहे, त्याच्यामुळे नव्याने काही करायची गरज नाही. आणि म्हणून आपण आपली लाईफ त्या ठिकाणी निश्चितपणे निर्माण त्या ठिकाणी करू शकतो. दुसरा विषय शिक्षकांच्या बदल्यांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी बोलले गेला. मला आताही आठवतं की अनेक गावामध्ये इतके सुंदर शिक्षक आहेत की जर त्या शिक्षकांनी बदली केली तर आपलं गाव आलं की हा शिक्षक आमच्या गावातून जाऊ द्यायचा नाही. अख्खे लोक आले येतात, जिल्हा परिषदला ठिय्या मांडतात, आमचा शिक्षक बदलायचा नाही. ज्या ज्या शिक्षकांच्या बद्दल हे होतं तशाच प्रकारचा शिक्षकांना प्रत्येक शिक्षकांनी जर तशा प्रकारे विचार करून शिकवलं तर निश्चितपणे सगळ्यांच्या बाबतीमध्ये हा सन्मान शिक्षकांना प्रत्येक गावातून मिळू शकतो. की त्याला का सोडत नाही लोक, हा शिक्षक लोकांना का हवा आहे? आणि काही शिक्षकांना तर सगळे आमच्याकडे येतात, काही करा हा शिक्षक घालवायचा आमचं काही खरं कोणाचं काही खरं नाही.
हे देखील तेवढाच खरं आहे. आणि मग शिक्षक पेशाला बदनाम करणारे जे काही आपल्यातलं बॅड पॅच आहे त्याला देखील सुधारण्याची आवश्यकता आपल्या सर्वांमध्ये या ठिकाणची आहे. आणि म्हणून या सगळ्या माध्यमातून आज आपल्या सगळ्या लोकांना जे काही बक्षीस मिळालं, पुढच्या काळात देखील जे काम करायचं आहे ते आपल्याला सरळ साधं सांगतो की जी काही माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान आहे हे देशातलं मला वाटतं पहिलं अभियान आहे, the history of Indian country. अशा ह्या पूर्वीचा कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी या प्रकारे असं अभियान त्या ठिकाणी राबवलेलं नाही. आणि म्हणून या सरकारचा धोरणच वेगळं आहे. आज आम्ही काम करताना पाहतो की एवढे मोठा वेळ देणारा दोन्ही डीसीएम आणि सीएम, 8 लाख कोटीची कामं, आणि त्यातल्या त्यात तर आपला बुलढाणा याच्यात काही सांगायची गरज नाही. पण याच्यात मी सर्वात महत्वाचं जे काम केलं, मी सीओ साहेब तुम्हालाही बोललो, मी विधानसभेत म्हणाले की आम्हाला जिल्हा परिषदेच्या शिक्षणाच्या पद्धतीमध्ये पुढे कसं जायचं. बघा, मी बुलढाण्यामध्ये देशातली पहिली सीबीएसई पॅटर्नची पद्धत सुरू केली नगरपालिकेला. भारतामध्ये नगरपालिकेमध्ये सीबीएसई पॅटर्न चालू करणारं हे बुलढाणा शहर हे पहिलं आहे, पहिलं. आज तुम्ही सगळे ग्रामीण भागात शिक्षण देता, ग्रामीण भागातल्या लोकांची परिस्थिती कशी आहे, त्या ग्रामीण भागामध्ये जो स्लम आहे त्याची परिस्थिती कशी आहे. आज ते लोक सरकार सारखं, कॅम्ब्रिज सारखं, सैनिकी सारखं, पोदार सारखं हे सीबीएसईचं एज्युकेशन लाख लाख रुपयाचे ऍडमिशन घेऊ शकत नाही, देऊ शकत नाही. जसा हा ग्रामीण भागातला विषय तसा शहरी भागातला आहे. आणि मग शहरी भागामध्ये ज्या स्लममध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये जे लोक मजुरी करतात, जे इतरांच्या घरी धुणी भांडी करतात, कोणी हॉटेलमध्ये वेटरचं काम करतं, कोणी कोणाच्या घरी मजुरी करतं, ते परिवार काय विचार करतं? मी मजुरी करतो, माझ्या पोराला हेच करावं लागणार आहे, माझी आई भांडे असती, माझ्या पोराला तेच करावं लागणार आहे, माझा बाप हॉटेलला वेटर आहे, माझ्या पोराला तेच करावं लागणार आहे. ते कधीही inspector, tehsildar, SDO, collector, IAS, IS, IPS स्वप्न पाहत नाही. हे कुठे सगळं शहरामध्ये पॉलिटिकल लोक असतील, उद्योजक असतील, व्यापारी असतील, मोठमोठे अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, या सर्वांची मुलं कुठे आहेत? ही सगळी या मोठ्या शाळेमध्ये. आणि मग या शाळेमध्ये आम्हाला मुलांना चांगलं शिक्षण मिळतं. भविष्यात हे शिकले तर नोकऱ्यांची व्यवस्था यांचीच होणार आहे. स्लम मधल्या लोकांना नोकरीच्या स्वरूपात कधीच पाहू शकणार नाही. आणि मग काय होणार आहे भविष्यामध्ये? एक अशिक्षित भारत, एक शिक्षित भारत, एक गरीब भारत, एक श्रीमंत भारत. आणि ज्या वेळेला हा ग्रामीण मुलं शिकणार नाही, यांना नोकऱ्या मिळणार नाही, ते व्यसनाकडे जातील, यांची लग्न होणार नाही, आणि मग समाजातल्या या मोठ्या लोकांचं हे जगणं मुश्किल करून टाकतील.
हे चित्र आज उभं राहिलेलं आहे आणि चित्र बदलायची ताकद ही फक्त आपल्यामध्ये आहे. आणि हे जर बदलायचं असेल तर आपल्या लोकांना सर्वांना समान संधी किंवा सर्वांना सारखं शिक्षण ही पद्धत राबवल्याशिवाय आम्ही हे शैक्षणिक बॅलेन्स, ही सामाजिक विषमता ही आम्ही त्या ठिकाणी बदलू शकत नाही. आम्हाला ते बदलायचं असेल तर सर्वांना सारखं शिक्षण देण्याची आवश्यकता करायची. मी सुरुवात केली. मी शहरामध्ये 3 शाळा प्रायोजित तत्वावर त्या ठिकाणी घेतल्या. मी माझ्या सुरुवात सांगितलं काही करायचं त्या मग बाजूला ठेवून, पण ह्या वर्षी मला सीबीएसई पॅटर्न या ठिकाणी चालू करायचं आहे. पुढे येतात त्या पैशातून नोकरी लागतात, डिपार्टमेंट काम करतात, काहीच येत नाही, काय शिक्षणात नाही येणार कसं? आणि म्हणून ज्या वेळेला मी त्या मुलींच्या इंटरव्ह्यू घ्यायला लागले, मी रिटायर शाळेचे 5 प्रिन्सिपल बसवले आणि म्हटलं कोणाची जात नाही पाहायची, कोणाचा धर्म नाही पाहायचा, कोणा मतदारसंघाला कोणाला तरी पण नाही ऐकायचं. मला एवढे फोन आले कार्यकर्ते, त्यामुळे आमची बहीण आहे, विवाह झाली, तिला 2 मुलं आहेत, जरा तिचं बघा, काही खासदारांच्या आले, काही मंत्र्यांच्या आले. मी म्हटलं मी जर इथे भावनेमध्ये गेलो तर मी या सगळ्या पोरांचं वाटोळं करून टाकेन. इथे भावना नाही, इथं मेरिट राहील. आणि जेवढ्या नंबरच्या वर मुली मेरिट आल्या त्यांचं मी सिलेक्शन करून आणि त्या बोर्डच्या मागे मी बसलो की काही टीचर काही पार्शालिटी करता का नाही. प्रामाणिकपणे निवड केली आणि त्या ठिकाणी मी विचार केला की प्लेईंगचा विद्यार्थी काखेत आली 3 वर्षाचं आता शिक्षण करता पुढे येणार आहे. मग आपल्या घरामध्ये एक पोटाचे 3-4 वर्षाचा असला तर पुढे घरात येण्यावर आपल्याला आठवत नाही. मग एक मुलगी 50 विद्यार्थ्यांना हँडल कशी करेल? पण नागपूरच्या काही महिला ज्या मी ट्रेनिंग करता इथे आणल्या आणि त्या मुलींना ट्रेनिंग त्याच्या माध्यमातून दिलं आणि मग ते एज्युकेशन स्टार्ट झालं. आता ते एज्युकेशन स्टार्ट झाल्यानंतर मला 100% खात्री आहे की आज 380 विद्यार्थी सुरू केले. याच महिन्यामध्ये मी कानडी विद्यालयामध्ये 5 कोटीची दुसरी इमारत चालू केली. आता मी ज्येष्ठ इमारत काढून तिथे सीबीएसई चालू करणार आहे. आणि बुलढाणा जिल्हा परिषदची जी बिल्डिंग आहे, WTचा विषय आपण बोललो, 1500 विद्यार्थीच्या कॅपॅसिटीची शाळा ही बुलढाण्याची जिल्हा परिषदची शाळा ही देखील सीबीएसईची येणाऱ्या काळामध्ये आम्ही सुरू होणार आहे. आणि मग हे सुरू झाल्यानंतर कदाचित या सगळ्या जे विद्यार्थी शिकतील यांचा आज भविष्यात सांगू शकत नाही, पण यांचं एज्युकेशन स्टार्ट झालेलं आहे. कदाचित 20 वर्षांनी, 22 वर्षांनी यांच्यामध्ये कोणी IAS होईल, IPS होईल किंवा कोणी त्या ठिकाणचा SP होईल. हे लोक त्यावेळेस सांगतील की किमान एक व्यक्ती असा होता ज्यांनी गोरगरिबांकरता आमचं दालन चालू केलं, याच्यामुळे आम्ही आपण आता कारकिर्दीत पोहोचलो. आणि आता आमचं पुढचा मिशन आहे, जे वास्तव ते खरं सांगत आणि म्हणून किती आपल्या सरकार जिल्हा परिषदला? 60 सर्कल. आता ताईंनी तुमच्या शाळेचा उल्लेख केला वरखेडचा, की त्या शाळेत बाहेरगावचे सगळे विद्यार्थी येतात. मी आम्हाला सांगितलं की प्रायोजिक तत्वावर तुम्ही बुलढाणा तालुक्यातल्या 4 शाळा, पुण्यातल्या 2 आणि सुंदरखेडच्या 2, एका जिल्हा परिषदला एक शाळा या तुमच्या शेष फंडातून आणि डीपीडीसीतून दरवर्षी 10 सर्कल, 60 पैकी 10 सर्कलातून एक शाळा होणार आहे. किती? 10 सर्कलमधून 60 मधून 10 सर्कल, आणि त्या अशा ठिकाणी बांधा की तिला किमान 20 गावात असले पाहिजे. सीबीएसई शाळेत शाळा बांधा, सगळ्या सुविधा द्या, शेष फंडातून त्या लेकरांना घ्यायला गाड्या विकत घेऊन द्या, त्याच्या घरापर्यंत गाडी गेली पाहिजे त्याला आणायला. आणि हे केल्यानंतर तुमच्या शेष फंडातून तुम्ही जो काही तुम्हाला त्या शिक्षण करता जे शिक्षक लागणार आहे, मानधन तत्वावर शिक्षक त्या ठिकाणी लावा. आणि मग बघा तुम्ही एका वर्षी 10 शाळा जर स्टार्ट केल्या तर पुढच्या 10 वर्षात आमच्या 60 शाळा होतात. आणि 60 शाळा जर झाल्या तर एका शाळेला जर 2000 विद्यार्थी जर गेले तर तुम्ही कल्पना करा की 1.25 लाखाच्या विद्यार्थी सीबीएसईचं एज्युकेशन आमच्या जिल्ह्यात देऊ शकतात. आणि जर ते आम्ही स्टार्ट केलं तर पुढच्या काळामध्ये तुम्हाला नंबर घेण्याकरता अशी झुंजायची गरज पडणार नाही. आपोआप त्या मुलांमध्ये सगळं त्याचं टॅलेंट डेव्हलप होईल आणि ते मुलं शिकायला लागतील. आणि हे आपल्याला करायचं. या पुढे शेठ फंडात नाली नाही, कोण्या सदस्याचा काहीच विषय नाही. पुढच्या काळापासून आपल्याला शाळा बांधायची. शाळा. आणि ह्या पद्धतीने आपण जर 100% पुढे गेलो तर पुढच्या काळामध्ये आज आम्ही फक्त विभागावर आलो. विशाल कुमार, आपण महाराष्ट्रामध्ये आपला बुलढाणा जिल्हा जे आज मला म्हणतात की सगळ्यात मागे पडलेला आहे, शिक्षणामध्ये सगळ्यात पुढे बुलढाणा जिल्हा गेल्याशिवाय राहणार नाही. याकरता तुम्हाला सगळ्या लोकांना मेहनत घ्यावी लागणार. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमानिमित्त मी एवढंच आपल्या लोकांना सांगेन की हे मिशन मी शहरात चालू केलं, हे जर आमचं ग्रामीण भागामध्ये आम्ही जर केलं तर निश्चितपणे आम्ही या लेकरांचं भविष्य बदलू शकतो. नाही तर आज मला नाही वाटत की जिल्हा ग्रामीण भागातल्या पोरांचं भविष्य काय आहे. 100% सांगतो तुम्हाला मी. आज आम्ही गावागावात भेटी देतो, 30-30 वर्षांवर आत्महत्या करतात. शिक्षण नाही, शिक्षण नाही तर नोकरी नाही, नोकरी नाही तर पोरगी पण भेटत नाही. आज पोरगी द्यायची म्हणून तर बाप म्हणतो शेती दाखवा, शेती दाखवली म्हणजे शेतीत पोरगी जाणार नाही. त्याच्यामुळे हे सगळे पोरं मनस्तापात आहेत, पश्चातापात आहेत की आमचं आम्ही शिकू शकलो नाही. आज हे पवित्र शिक्षणाचं काम आपल्या सगळ्या शिक्षक मंडळीला येणाऱ्या काळात हे आपल्याला करायचं. मी विधानसभेत हा मुद्दा मांडला आणि तुम्ही कायदा का करू, मी मुख्यमंत्री हा कायदा करायला लागेल नाही, आपल्याला सगळ्यांना हा कायदा करायचा.
प्रायव्हेटमध्ये शिक्षण चांगलं मिळतं म्हणून इकडे का आम्ही देऊ शकत नाही. आज तुम्ही बघा, आमच्या नगरपालिकेचे विद्यार्थी, त्यांचं राहणं बघा, त्यांचं वागणं बघा. मी इथपर्यंत सांगितलं भाषणात त्यांना, जर तुमच्या गल्लीमध्ये उकाडा असेल, हे पोरगं गल्लीत आता उघड्यावर जाणार नाही. तुमच्या भागामध्ये ज्या काही तुमच्या ठेवलेल्या शिव्या असतील, ती शिवी देखील कोणाला येता कामा नये. इतकं इथून पासून त्यांना मी शिकवलं. आणि ह्या पुढच्या वर्षी या विद्यार्थ्यांची संख्या ऍडमिशनची ही माझी 1,500वर जाणार आणि पुढच्या वर्षाला त्याच्या ती 3,000वर जाणार. अशाच प्रकारे आम्ही ग्रामीण भागात घुसलो तर मी 100% सांगतो की आमच्या सगळ्या शाळांचे नंबर आल्याशिवाय राहणार.